या जिल्ह्यामध्ये एक अलीबाबा आहे आणि त्या अलीबाबाची चाळीस चोरांची एक गुहा आहे. या जिल्ह्यामध्ये अलीबाबा आणि चाळीस चोर त्या गुहेमध्ये राहतात. अलीबाबा कोण आहे तुम्हाला माहिती आहे? त्या अलीबाबा बसतो लोणीला. आता जरासा अंदाज आला असेल अलीबाबाचा. आणि त्याच्या खालचे या जिल्ह्यातले सगळ्या पक्षातले, एकाच पक्षातले नाहीत, सगळ्या पक्षातले कारखानदार, आमदार, खासदार हे सगळे त्या अलीबाबाच्या गुहेतले चाळीस चोर आहेत. यांना पोचलं कुणी? मी तो आपल्याला प्रश्न विचारणार आहे. ही वेळ आपल्यावरती का आली? अनेक जण म्हणत होते की एक पारधी एक भील गावात घुसला की पोलीस रात्रभर शिट्ट्या मारतात. अरुण भाऊ भाषण करायला टाळ्या घ्यायला हे वाक्य बरोबर आहे. आपण बोललो की टाळ्या पण मिळतात आपल्याला. भिला इथं बसल्यात, मी पण पारधी इथं आलो. मला वाटतं की खरोखर घरात गावात घुसलं की गाव जागा, पोलीस शिट्ट्या मारते. पण किती दिवस ही भाषण करायची आहे? जर दोघं जर गावामध्ये घुसले अख्ख्या गाव जागा होत असेल तर ही वेळ का आली आमच्यावरती? कापूरवाडीतले कोण कोण आहे वर हात करा प्रामाणिकपणे. वा, हे कापूरवाडीचे लोक आहेत, तुमच्यावरती अन्याय झालाय, मदतीला कोण धावून आलाय? तुमच्यासाठी कापूरवाडीला भेटायला कोण आलाय? दवाखान्यात कोण आलाय? आज मोर्चा कोण काढताय? तीन तास उन्हात कोण बसलाय? अनिल जाधव, भिलाचाच माणूस. आता निवडणूक झाली, बरोबर आहे ना? अनिल जाधव पण निवडणुकीला उभे होते. लय भारी भाषण करतो आम्ही की गलोर काढली पाहिजे, धनुष्यबाण काढला पाहिजे, लोकशाही आहे, कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे. गलूर आहे कालबाह्य झाली, धनुष्य आहे कालबाह्य झाला. या राहुरी मतदारसंघामध्ये अनिल जाधव निवडणुकीला उभे होते. फक्त भिलांचं सत्तावीस हजार मतदान आहे, सत्तावीस हजार. ज्या कापूरवाडीमध्ये अन्याय झाला त्या कापूरवाडीमध्ये भिलांचं दोन अडीचशे मतदान असन. किती मतदान पडलं अनिल भाऊला? मोर्चा काढणारा अनिल भाऊ, उन्हात बसणारा अनिल भाऊ, दवाखान्यात जाऊन भेटणारा अनिल भाऊ, मतदान कुणाला केलं? ज्या गुंडाने तुम्हाला मारलं त्या गुंडाच्या नेत्याला तुम्ही मतदान केलं आणि त्याच्यामुळे ही वेळ आलेली आहे, त्याच्यामुळे ही वेळ आलेली आहे. गलोर काढू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचं मोठं हत्यार दिलेलं आहे, दुधारी हत्यार आहे. हे पाटलं फॉर्च्युनर गाडीमध्ये जर आमच्या भील वस्त्यांमध्ये, दलित वस्त्यामध्ये, मुसलमानांच्या वस्त्यामध्ये जर आले तर हाकलून लावा, रुपये घेऊ नका आणि आपल्या माणसाला मतदान करा, तेव्हा हा अन्याय थांबेल. नाहीतर तुमच्या आमच्या या बहिणींच्या इज्जतीला राजरोसपणे दिवसा ढवळ्या हाता घालतील हाता. संगमनेरची आमची पोरगी मारली, उस्मानाबाद मधली वडार समाजाची पोरगी मारली. अरे इथले हिंदू सगळे हे आर एस एस वाले, भाजप वाले, बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवरती अत्याचार झाला म्हणून नगरमध्ये मोर्चा काढतात. आणि इथले जे स्वतः हिंदू समजतात, तो वडार असेल, तिरवल असेल, घिसाड असेल, कोल्हाटे असेल, पारधी भिल्ल असेल, यांच्यावर अन्याय झाल्यानंतर इथले हिंदू कुठे गेले? काय येत नाही भाजपवाले, आर एस एस वाले? कापूरवाडीवरती हल्ला झाला, अन्याय झाला, काय राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले भेटायला आले नाही? आले का भेटायला? आले का? प्रामाणिकपणे सांगा. हा, येऊन गेला होता, मिटवायसाठी आले होते. का आले नाही प्राजक्त तनपुरे? तनपुरे का नाही आले भेटायला तुम्हाला? अरे तुमची मतं लागतात, मतं, आपली मतं लागतात त्यांना. आणि म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये फक्त पैसे वाटायचे, मतं विकत घ्यायचे आणि पाच वर्ष तुमच्यावरची अन्याय करायचा, अत्याचार करायचा. आणि म्हणून मित्रांनो, बेंबीच्या देठापासून ही माणसं भाषण करतात, खिशातले पैसे घालून तुमच्यासाठी राब राब राबतात. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ही माहिती समजली. अनिल जाधवने बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं, जा त्या लोकांना न्याय द्या, आपली माणसं आहेत, गरीब माणसं आहेत. आपल्या एका नेत्यानं सांगितलं, साहेब निवडणुकीमध्ये त्यांनी मतं नाही दिली आपल्याला. साहेब म्हटले ठीक आहे, नाही दिली मतं, यावेळेस नाही दिली, पण त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, त्यांना मदत करा. म्हणून आम्ही सगळेजण आलोय. मित्रांनो, आपली डोकी ठिकाणावर असणार आहे की नाही? आमचा लढणाऱ्यांचा इतिहास आहे, बरोबर आहे. इतिहासाची सगळी पानं चाळा. दोन हाताच्या लढाईमध्ये आमचा कुणीच पराभव केलेला नाही. दोन हाताच्या लढाईमध्ये आम्हाला हत्यार लागत नाही, बरोबर आहे. हत्यार नसलं तरी देखील लढाई करतो आम्ही. पण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष या देशाचा जो मूळ रहिवासी आहे, या देशाचा जो मालक आहे, कोण आहे मालक? तुम्ही आम्ही मालक आहोत, तुम्ही आम्ही आदिवासी मालक आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये अधिकार दिलेत. अरे बाबांनो, तुमची आमची पोरं शिकत होती शाळेमध्ये, शिष्यवृत्ती मिळत होती. हे सरकार आलं फडणवीस सरकार, शिंदे आणि अजित पवारच्या सरकारनं इथल्या समाज कल्याणचा निधी, आदिवासींचा निधी जे आमच्या लेकरांच्या शिक्षणावरती खर्च होणार होता, जो आमच्या विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलवरती खर्च होणार होता, आदिवासी लोकांच्या ज्या उपाययोजना आहेत विकासाच्या त्याच्यासाठी खर्च होणार होता, तो सगळ्याच्या सगळा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवलाय. आणि आपण निवडून कोणाला देतोय? याच हरामखोरांना देतोय, याच गद्दारांना देतोय, याच खटकांना आपण त्यांना निवडून देतोय.
एवढा मोठा जिल्हा, मुसलमान एवढे, ही एक आमदार नाही आतापर्यंत. एवढे दलित, एक आमदार नाही. एवढे भिल, एक आमदार नाही. अरे इथला मुसलमान, इथला दलित, इथला भिल्ल, इथला आदिवासी, इथला भटका, एक आमदार नाही. मतदान तर एवढं आहे, का जात नाही? आमच्यातला एखादा आमदार असता तर विधिमंडळामध्ये गरजला.